ओम गम ओम श्री गुरुशरणम. यतिचक्रवर्ती श्रीमत परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या प्रेरक आठवणी. लेखक श्री आनंद स्वामी. आजचा दिवस 20वा. श्री गुरुचरित्र वाचन सेवेमुळे रोगनिवृत्ती. श्री क्षेत्र गरुडेश्वरला एक शास्त्रीबुवा येत. आपण त्यांना कृष्णशास्त्री म्हणूयात. ते स्वामी महाराजांच्या जवळ बसून रोज वेदांत श्रवण करीत असत. संस्कृत भाषेबद्दल त्यांना फार अभिमान होता. श्रींच्या सान्निध्यात अनेक जण श्री सरस्वती गंगाधरांच्या प्राकृत श्री गुरुचरित्राची पारायण करीत असत. ते पाहून श्रीकृष्ण शास्त्रींना त्याचं नवल वाटे. श्री स्वामी महाराजांनी महासमाधी घेतल्यावर श्रीकृष्ण शास्त्री त्यांच्या गावी परतले. शास्त्रीबुवा गावी परतल्यावर सुमारे 2 वर्षांनी त्यांची पत्नी खूप आजारी झाली. विविध औषधोपचार करूनही तिला गुण येईना. अखेर हताश होऊन शास्त्रीबुवांनी श्री स्वामी महाराजांना पत्नीच्या आरोग्यासाठी कळवळून प्रार्थना केली. त्याच रात्री श्री स्वामी महाराज त्यांच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, आम्ही उपनिषदे वाचणारे, श्री गुरुचरित्र या साध्या प्राकृत ग्रंथात आहे तरी काय? हसत हसत श्री स्वामी महाराज अदृश्य झाले. शास्त्री बुवा काय समजायचं ते समजले. त्यांना आपली चूक कळून आली. शेजारी राहणाऱ्या मंडळींना आपल्या पत्नीकडे लक्ष ठेवा असं सांगून श्रीकृष्ण शास्त्रींनी श्री गरुडेश्वरचा रस्ता धरला. नामस्मरण करत श्रीकृष्ण शास्त्री गरुडेश्वरला पोहोचले. श्री स्वामी महाराजांच्या समाधीला साष्टांग नमस्कार करून त्यांनी श्री महाराजांकडे क्षमा याचना केली आणि दुसऱ्या दिवसापासून श्रीकृष्ण शास्त्रींनी प्राकृत श्री गुरुचरित्राच्या सप्ताह वाचनास सुरुवात केली. दिनप्रतिदिन श्रीकृष्ण शास्त्रींना दिव्य आनंदाचा लाभ होऊ लागला. त्यांचे अष्टसात्विक भाव जागृत होऊ लागले. सप्ताहाची सांगता करून प्रसाद विभूती घेऊन श्रीकृष्ण शास्त्री आपल्या घरी परतले. खडखडीत बऱ्या झालेल्या त्यांच्या पत्नीनी हसत हसत त्यांचं स्वागत केलं. ब्राह्मण भोजने घाला. सामान्य ज्ञान असलेल्या श्री रामभाऊ बापट नावाच्या श्रद्धाळू साधकाच्या अंगावर आपली छाटी पांघरून श्री स्वामी महाराजांनी त्याला नामांकित कीर्तनकार केलं. ब्राह्मण भोजने घाला अशी आज्ञा केली. त्यांची असमर्थता ध्यानी घेऊन पैशाची एक थैली देऊन यातून पैसे काढून ब्राह्मण भोजने घाला म्हणून सांगितलं. श्री बापट यांनी हयातीत खूप ब्राह्मण भोजनं घातली. थैलीतून काढलेले पैसे आपोआप थैलीत जमा होऊन थैलीतील रक्कम कधीच संपली नाही.
नथ मिळाली का बाई? श्री क्षेत्र गरुडेश्वरला थोरल्या स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी आलेल्या एका महिलेला श्री स्वामी महाराजांनी एक नारळ प्रसाद म्हणून दिला. प्रसाद मिळाला तरी ती महिला बाजूला जाऊन काही काळ तिथेच उभी राहिली. श्री स्वामी महाराजांचं लक्ष त्या महिलेकडे जाताच श्री स्वामी महाराज म्हणाले, आता आणखी काय पाहिजे? महाराज, सकाळी गरुडेश्वरी येताच मी आपल्या दर्शनार्थ आले होते. बरं मग? त्यावेळी भक्त भाविकांच्या गर्दीत माझी नथ कुठे पडली ते मला कळलंच नाही हो. खूप शोध केला पण नथ मिळालीच नाही. बरोबर? होय महाराज. आता प्रसाद म्हणून दिलेलं हे श्रीफल घरी जाऊन वाढवा, पहा काय होतं ते. नमस्कार महाराज, येते मी. त्या महिलेने घरी जाऊन श्रीफल वाढवलं. नारळाच्या एका वाटीत तिला तिची नथ मिळाली. तिने महाराज असं म्हणत हात जोडले. तिच्या कानी श्री महाराजांचे शब्द आले, नथ मिळाली का बाई? भरल्या डोळ्यांनी त्या महिलेने पुन्हा हात जोडून श्री स्वामी महाराजांना नमस्कार केला. स्वामी संत मायबाप कृपावंत. स्वामी, मोठ्या मुलीच्या पाठीवर झालेली तीनही मुलं देवानी नेली. त्यानंतर झालेली माझी मुलगी तुमच्या सौभाग्यवतीच्या ओटीत लगेचच घातली म्हणून वाचली. बडोदे येथील डॉक्टर चिंतामणराव गोळे श्री धोंडोपंत कोपरकरांना म्हणाले, या तुमच्या मुलाचं काय डॉक्टर? ह्याला जन्मल्यापासून अपस्माराची बाधा आहे. मी उपचारांची शर्थ केली, इतर डॉक्टरांची त्यासाठी मदत घेतली, पण काय? अहो काहीही उपयोग झाला नाही. धोंडोपंत म्हणाले. डॉक्टर, एक सांगू का? सांगा धोंडोपंत. गरुडेश्वरी जाऊन थोरल्या स्वामी महाराजांकडे शरणागत भावाने सर्व हकीकत सांगून मुलाच्या आरोग्यासाठी प्रार्थना करावी, तुमचं काम होईल. अवश्य जाऊ, गैबरून डॉक्टर गोळे म्हणाले. मध्यंतरी बरेच दिवस गेले. डॉक्टर चिंतामणराव गोळे इच्छा असूनही गरुडेश्वरी जाऊ शकले नाहीत. श्री धोंडोपंत एकदा गरुडेश्वरी जाण्यास निघाले. त्यावेळी डॉक्टर गोळे त्यांना कळवळून म्हणाले, धोंडोपंत, माझ्या मुलाची सर्व हकीकत श्री स्वामी महाराजांच्या चरणी सादर करून त्याच्यासाठी काही औषध अंगारा किंवा तीर्थ आणाल का? श्री स्वामी महाराजांना माझा साष्टांग नमस्कार सांगाल का? गरुडेश्वरी श्री धोंडोपंतांनी श्रींना साष्टांग नमस्कार घालून डॉक्टर गोळ्यांच्या मुलाची सर्व हकीकत श्री स्वामी महाराजांना निवेदन केले. श्री स्वामी महाराजांनी डॉक्टर गोळ्यांच्या मुलासाठी मंत्रून अंगारा दिला. तो लावताच डॉक्टरांचा मुलगा व्याधीमुक्त झाला, पूर्णपणे आरोग्य संपन्न झाला. श्री गुरुदेव दत्त.